आधी डबा घेऊन ये बाबा.
हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भाऊ बहिणींचं?
हा 12 वाजले ते.
झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी जेवण? तर माझं आता चहा पाणी जेवण झालेलं आहे.
देऊन आलं म्हणजे मोकळं झालं.
मस्त असा बेत होता, दुसरा नव्हता. शापूची भाजी आणि मेथीची भाजी होती. कुठं गेली?
गेली आता ती बसली मध्ये जाऊन किचन मध्ये.
गेले पोटात गेले. चाललंय उरकायची गडबड. जाने काय हमको हमके घर.
अगं त्या फॅनने ती कसं होतंय?
काय होतंय?
काय ही नखपालीस.
नखपालीस. तर मित्रांनो गेलो होतो दाजींला, म्हणजे दाजींला गेलतो गाडी नीट करायला, त्यांची टाकायला. तर गाडी नीट करायला टाकायला गेल्यानंतर मित्रांनो त्यांचं म्हणजे कुठं चालले ते पंढरपूरला, काय त्यांची पंगत आहे दिंडीला त्यांच्या मालकांची. म्हणल्यानंतर ते आपल्या गावी तिकडे आपल्या गावाच्या गेले ते पुढं पंढरपूर म्हणजे येळापूरला. येळापूरला गेलेले आहे ते. तर मग त्यांना जायला गडबड, त्यांनी गाडी केली होती म्हणल्यानंतर स्कॉर्पिओ जाणार आहे ते कामगार गडी मालकांनी त्यांच्या सांगितलंय. तर मग गेलो होतो त्यांना आणायला, कारण की त्यांचा बी फोनवर फोन येत होतं. तिकडं त्यांच्या तालुक्याच्या गावाला जाऊन परत दाजीला घेऊन घरी आलो. काय त्यांनी नाही जेवण नाही काय नाही कुछ नाही, कारण की आता गाडी नीट करायची म्हणल्यानंतर सांगितलं बी पाहिजे तिथं गाडीचं झालंय काय काय नाही, त्याशिवाय तर गाडी कशी नीट करायची, नेमका प्रॉब्लेम काय आहे तर समजला पाहिजे ना मिस्त्रीला. तर त्यांचं इंजन काम गाडीचं करायचं आहे, तर मग ते विचारलं पाहिजे म्हणल्यानंतर विचारलं, त्यांनी सांगितलं. मग परत त्याला त्यांना आणाय गेलो, आलो घेऊन घरी. गाडी तवर गावातच थांबली होती. 5-5 मिनिटाला फोन तर येत होत होता. मग आणलं सोडलं इथं. मग परत त्याला तेव्हा ती गाडी इथं आली, ती उभा राहिली होती म्हणल्यानंतर गेली ती. आता आज बावड्याच्या पुढे गेलेले असेल पालखी मित्रांनो, कारण की उद्याच्याला शिरपूरमध्ये आहे ना असे आहे. तर मग आपल्या गावाहूनच जाते ती पालखी, त्याच्यामुळे येळापूरमध्ये पालखीच नाही पण दिंडीचं जेवण असेल, कारण की दिंडी असतात ना ज्या ज्या त्याच्या म्हणजे असतं जेवण. ते चाललंय उरकायची गडबड, योग्यताच उरकतंय. माझं तर काय उरकून बसलेलो आहे मित्रांनो मी. गाडी बी भरली होती त्याची म्हणल्यानंतर जरा पाणी इथं होतं, खोल चालू करून धुतलं. हे काय बोलते
क्या नहीं, क्या बोलू, कुछ नहीं बोलता भाई.
वो तुम क्यों नहीं गया पालखी को?
नहीं गया हमारे नवऱ्याने नेल्याच नाही.
होय येटर टाळ मृदुंग
मैं वारकरी नहीं ना, मैं माळ नहीं गा पहनी गया.
माळ घातल्यावर वारकरी होतो होय तेव्हा.
योगे योगे उरक. सकाळी शिवण्याला गेलो सोडायला शाळेत, तर शाळेत सोडायला गेलो तिला डबा काय नव्हता म्हणल्यानंतर डबा जायला द्यायला जायचंय आता. तर म्हणलं आता निघालोय म्हणल्यावर तसंच आपला डबा देऊन जाऊ तिला. परत उद्याच्याला बे काय आहे मित्रांनो, आपल्या आईचं म्हणजे महिना जेवण आहे ना, त्याच्यामुळं आपल्याला जावं लागेल घरी लवकर. परतच्याला मग त्या आजी उद्याच्याला आल्यावर तिला किंवा आली नाहीतर नाही जरी आले तर मग तिला आणायला जावं लागतं आणि सोडायला जावं लागतं, तिला बी एवढं सुधरत नाही. आणि ते योगिताच्या गाडीवर आलेलो आहे, आपली गाडी ठेवली घरी.
पिल्यो.
आपल्या गाडीची सवय आहे ती मित्रांनो, ह्याला जरा अडकल्यावानीच वाटतंय चालवायला.
ए पिया, काय ग? मधुमालतीच्या बुडाला आंब्याचं झाड आलंय.
कोणचा आहे? केसर आहे का?
काय माहित कसलं आहे बाबा.
केसरच असला, केसर असला तर लय भारी.
बघ मधुमालतीच्या बुडाला आलं.
मग इथं लाव की असं पटांगणाला,
हा?
पटांगणाला लाव की.
ती एक दिवस नवरा घरी असल्यावर, आता नवऱ्याला तर माझ्या सुट्टीच नाही.
त्यांना जर मुक्काम पडला तर आज तिकडंच राहावं लागन. कपडे तरी घेऊन गेले का नाही एखादा ड्रेस?
नाही, गाडी आहे ना,
गाडी आहे पर कपडे.
येते ती. लय लांब आहे का
अकलूजपासून पुढं आहे येळापूर, आपल्या घरापासून एक 35 किलोमीटर आहे.
आपल्या घरात? लय लांब आहे का? काय लय लांब आहे 4 तास गाडी.
आहेत पण आता गर्दी किती आहे, गर्दी असणार आहे.
हा, गर्दी.
जाम रस्ता होतो समदान. त्यांना सांगितलं होता इकडून रस्ता, मग आता ती जर तिकडं गेले तर मग नाही ते अडकायची गर्दीत, बाहेरल्या बाहेर डायरेक्ट. योगे भरलं का बाळ? बर वर का मग चला. पिले डाबा बर जायचंय ना डाबा द्यायला.
शिवण्याचा डबा राहिला ना द्यायचा.
हा तर मित्रांनो नवा मोबाईल घेतलेला, कसे काय मोबाईलची क्लिअरिटी हे वाटते काय कमेंटमध्ये सांगितलं नाही.
बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की राजाचा फोन केवढ्याचा आहे, राजूचा फोन.
तर मित्रांनो काय झालंय माहित आहे का, मोबाईल आहे 37,000चा, पण पूनमला वाटलं की ते 32,000चाच हाया. ते दुसरा बघितलेला होता ते, हे 37,000चा नाही, 256 हे काय त्याला सांगितलं 16 GB.
हा, रॅम वर मोबाईलची किंमत असते ना, रॅम ती.
हा रॅम त्याचा मोठा हाया.
मोठ्या रॅमचा आहे, 37,000चा आहे, 37.
37,000चा आहे आणि क्लिअरिटी बी मस्त अशी आहे. संध्याकाळचं फोटो जरी काढलं हे जरी तरी क्लिअरिटी धावता येते. आता मस्त आपल्याला घ्यायचा होता थोड्या पैशाचा, पण आता पूनम म्हणली एकदाच घ्यायचा आहे, घेऊन घ्यायचा तर मग चांगलाच घे.
हा, मग काय वस्तू एकदाच घ्यायची.
मग बरोबर आहे की परत त्याला कसं होतंय, या घेतला आपण कमी पैशाचा की परत त्याला काय झालं की परत अजून दुसरं, त्याच्यामुळं जाऊ दे एकदाच जायचंय आपल्याला पण कामाला. तिला म्हणलं आपलं जसं काम करेल तसं मी डायरेक्ट हप्ता आपलं देऊन टाकेल, म्हणजे कसं आहे जवळ तर काय राहत नाहीत पैसे, त्याच्यामुळं आपलं गेलं असं. आता ते आईचं जेवण महिना जेवण झालं की मग जायचंय कुठं शिरूरला म्हणतंय मुकदम, पण आता बघू शिरूरचं कसं कसं होतंय. झाडाची साल निघली तर मित्रांनो मग तिकडं जायला हे हाया जवळला जवळ आता कामं हारे आलेले आहेत ना, आता डाळिंबीचे चालू होतेले कामं, भराय माल भराय जायचा हे करायचा. मेंढरं चालली बघा चारायला,
आमच्या इकडे चित्रा पण नाही होत.
कुठं बी करणार आणि ते.
पण आता ती वावर शिवर आहे त्यांना, आपल्याला काय उन्हाळ्यात त्यांना वावर
ते काय पावसाळ्यात करून ठेवतेले, वाळवून ठेवतेले खायला उन्हाळ्यात.
नाही. त्यांच्या घरी वावर असल्यामुळं कटवाळ घास चालू असतो सारखा उन्हाळ्यात.
हो ते चालू असतो, पण हे मोकळं बी खाते ते ना, ते नुसतं टाकायचं म्हणून परत टाकायचं थोडं.
हा, हम्म. तसं आपल्याला नाही ना, आपल्याला ना वावर ना शिवार,
शेरडा करडा जात म्हणजे काटा कुटा खाऊन जगणारे मेंढरात जात आले.
आपल्याला नाही वावर ना शिवार.
लागतं माणूस सारखं बघाय त्याला बी.
मग तुला तर म्हणलं बोकडाचा व्यवसाय,
करायचं की
दुमनी दुमनी घ्यायची 4-5, 2-3 महिन्याला 50,000 छापल की काम धंदा बघून आपलं.
4-5 महिन्याला.
आणि मग तुला सांगते, आपलं काम धंदा बघून ती तुझं बॅलन्स मध्ये पडते महाग.
हो
कामाचं आपलं खायावारी घालवायचं आणि ती माग.
मग काय झालंय का? चला चला उरका पटकीने. तेव्हा काय घातलंय काय बारक्या पोरीचा डागला घातलाय.
काय दाखवतोय बाबा?
मायरूचा.
हा मायरोचा.
अगं माझ्या तिथं चमका लागायला त्या मारायला.
खा ना गोळ्या, गोळ्या खा.
खाल्लं ते की.
जेवण लय झालं की तसंच होणार.
इथं चमका मारतोय, इथं चमका मारतोय.
लका मग हिला बी मुतखडा आहे का माझ्यासारखा?
काय माहिती बाबा, मुतखडा.
हा?
पाठीत चमका मारत काय मुतखडे.
मग बाका फराही जातून पोटन फरा.
नाही बाबा, लयच मला चमका मारायला लागला.
तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.
लेफ्ट साईड, लेफ्ट साईड चमका मार.
घ्या तर सर्वांनी काळजी. जायचं आहे आपल्याला बी आता लांब, दमादमाने जावं लागेल. उद्यापासनं, उद्याचा दिवस पण खडाच होईल. परवा दिवसपासून आपलं काम बघावं लागेल
खाली येऊन गोळी घेतल्यावरच मला.
कुठं नाही कुठं आपलं. त्यात बी आता हिन्नक मोडलंय, फेविक्विक लावून लय दिवस काम केलं त्याच्यावर, मोडलं आता थोडं वाढूस तोवर अजून.
फेविक्विक चिटकवलं.
मग काय, नख मोडला की विषय संपला.
म्हणलं बरं झालं बाया, राजू कोंड कळालं, नक बी चिटकावते फेविक्विक म्हणून आपलं आणून.
चला. नाही, ह्याच्यात तू होत बोटात झालता नख अर्धा चिरून. मग परत त्याला असं नख मोडल्यावर साल कशाने काढायची, त्याच्यामुळे ते फेविक्विक सोडलं होतं त्याच्यावर. कोण ह्याच्यावर दिसतंय बघा क्लिअरेटच बघा. तर चला, घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.